जय शिवराय मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मवर्ष काय आहे? मित्रांनो, याचे उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मवर्ष चौदा मे सोळाशे सत्तावन्न हे आहे. मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? मित्रांनो, याचे उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचे नाव महाराणी येसुबाई होते. मित्रांनो, तिसरा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? मित्रांनो, याचे उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या आईचे नाव सईबाई हे होते. मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांना कोणत्या भाषा बोलता येत होत्या? मित्रांनो, याचे उत्तर आहे मराठी, पोर्तुगीज, उर्दू, इंग्रजी, फारसी, संस्कृत. मित्रांनो, पाचवा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी संस्कृतमध्ये लिहिलेल्या ग्रंथाचे नाव काय आहे? मित्रांनो, याचे उत्तर आहे बुधभूषण. मित्रांनो, शेवटचा प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने कोणत्या ठिकाणी पकडले होते? मित्रांनो, याचे उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने संगमेश्वर या ठिकाणी पकडले होते. धन्यवाद.